नमस्कार मंडळी, मी दत्तात्रय सानप बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. कारण शेळी पालनाविषयी आपण नेहमी रेग्युलर माहिती घेऊन येत असतो, वेगवेगळ्या याच्यामधून माहिती घेत येत असतो. आज ज्या फार्मला भेट द्यायला आलोय त्या फार्मचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण मग हे म्हणतो की आमच्याकडे जागा नाही आहे बघण्या, राहण्यास ठेवण्यासाठी, शेळ्या ठेवण्यासाठी जागा नसते कोणाकडं, काय अनेक गोष्टी आहे. पण त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो की माझ्याकडे जागा नाही आहे. पण आज ज्या फार्मवर आपण उभो आहोत हा फार्म कुठं एखाद्या शेतात नाही, तर आपल्या स्वतःच्या घराच्या जागेमध्ये त्यांनी सुरू केलेला फार्म आहे. क्वालिटी शेळ्यांची तुम्ही बघू शकता, सर्व काही अप्रतिम अशा क्वालिटीच्या शेळ्या, अप्रतिम क्वालिटीच्या दर्जांचे म्हणजे ब्रीड पण चांगली त्यांनी ठेवलेली आहे आणि सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. तर आज आपण ज्या फार्मला भेट द्यायला आलो आहे हा फार्म आहे हर्सुल चेतनानगर, छत्रपती संभाजीनगर शहराजवळच आहे. छत्रपती संभाजीनगर शहराच्या सिडको बस स्टँडपासून अवघ्या 8 ते 9 किलोमीटर अंतरावरती हा फार्म आहे. ह्या फार्मचे जे ओनर आहे हे लक्ष्मण हरणे सर आहेत. तर लक्ष्मण हरणे सर, तुमचं मनापासून स्वागत करतो बळीराजा प्रोडक्शनच्या याच्यातून.
नमस्कार.
मला एक सांगा, आपली जी फार्मची जी सुरुवात झाली होती ही कधी केली होती?
हो सर. आता सर हे फॉर्मची सुरुवात करायला आम्हाला कमीत कमी 15 एक वर्ष झालेले आहे. पण पहिले आमच्याकडं पूर्ण गौरान शेळे होते आणि गौरान करता करता आम्ही ब्रीड थोडी चेंज करता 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 मग त्याच्यामध्ये क्रॉस करता करता आम्ही ओरिजिनल वर आलो हैदराबादीवर.
अच्छा, हैदराबादीवरती.
हां, म्हणजे याच्यामध्ये कसं आम्ही पहिले पतिरा क्रॉस आणले, पतिरा क्रॉस करता मग त्याच्यामध्ये हैदराबादी क्रॉस केले, मग हैदराबादी क्रॉस करता करता आमच्याकडे ओरिजिनल बीट येऊन गेली आता.
अच्छा, आता जेवढं बी हैदराबादी जे आहे ते पूर्ण ओरिजिनलच आहे आपल्याकडे.
हां, हो सर, ओरिजिनल.
याच्यामध्ये याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या ब्रीडमध्ये काम करत नाही तुम्ही?
आता सध्या तर आम्ही दुसऱ्या याच्यामध्ये काम करत नाही, फक्त आम्ही हैदराबादमध्येच काम करतो.
तरी 15 वर्षापासून शेळीपालनमध्ये तुम्ही आहात.
हो हो,
गावरानपासून सुरुवात केली होती आणि आता सध्याच्या घडीला पूर्ण हैदराबादी आहे. तर हैदराबादी ब्रीड निवडण्याचं कारण, कारण महाराष्ट्रात भरपूर ब्रीड आहेत, पण त्यापैकी तुम्ही डायरेक्ट हैदराबादीच का निवडली?
आता पूर्ण हैदराबाद. सर याच्यामध्ये कसं आहे, आता आम्हाला गौरांमध्ये बी काम करायचं होतं आणि हैदराबादीमध्ये सुद्धा काम करायचं होतं.
अच्छा.
पण विशेष असं झालं का आम्हाला हैदराबादी ब्रीड पसंत पडली आणि एक शौक म्हणजे एक शौक लागलं ते एक म्हणजे गौरांना पाहता बाबा आपण हैदराबादीचं काम करू घरच्याला, आणि आम्हाला चांगलं पण वाटलं ते.
अच्छा.
म्हणजे गौरान बकऱ्या पाळण्यापेक्षा गौरान बकऱ्या तर जाऊन जाऊन किती जाणार, एक बच्चा 4 महिने जरी ठेवला तरी हा बच्चा समजा एक 4,000 3,000 5,000 पण जाणार.
बरोबर.
तर याच्यामध्ये आम्ही असा विचार केला का आपल्याला समजा सगळेजण घरचे बी जे पण आहे सगळे व्यवहार म्हणजे सगळे बघतात आणि याच्यामध्ये गौरान पाळण्यापेक्षा हे जरी पाळलं तर यात उत्पन्न जास्त होईल याच्यामध्ये.
अच्छा. हां हां.
तर याच्यामध्ये कमीत कमी बच्च्यापासून जरी स्टार्टिंग केली ओरिजिनल बीटपासून तर कमीत कमी 20,000च्या पुढंच आपलं सेल होतं.
अच्छा,
एक कमीत कमी याच्यामधून.
तर आता तुमच्याकडे सध्याच्या घडीला जे काही क्वांटिटी, ही क्वांटिटी किती आहे सध्या?
आता सर आमच्याकडे कमीत कमी हे 30 बकरे आहे सर.
अच्छा.
कमीत कमी.
आणि याच्यामध्ये तुमचा जो मूळ शेळ्या आहेत ह्या किती असतात तुमच्याकडे?
पूर्ण मूळ शेळ्या कंटिन्यू सर 10 एक असतात सर.
10 शेळ्याचा मदर स्टॉक तुमचा कायमस्वरूपी असतो समजा.
हो, 10-15 शेळ्याचा कंटिन्यू
बाकीचं जे काय सेल, बाकीचं जे आहे ते पूर्ण विक्रीसाठी चालू असतं.
विक्रीसाठी असतात सर.
तर याच्यामध्ये बरं मला एक विचारायचं आहे की भरपूर असे शेळीपालक आहेत आता की जे स्वतःला शेळीपालक म्हणून घेतात पण शेळीपालक नसतात.
हां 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 हां.
जसं उदाहरणार्थ की आपल्या घरच्या 4 शेळ्या असतात आणि बाहेरच्या 20 शेळ्या आणून विकायच्या. तर आपलं तसं म्हणजे बाहेरचं आपण काम करता का फक्त घरच्या शेळ्यांच्याच विक्री करता?
नाही सर, आपण आपलं घरच्या शेळ्यांचंच काम करतो, बाहेरच्या शेळ्याचं काम नाही करत आपण.
बाहेरच्या शेळ्या कोणतीच आणून विक्री करत नाही.
नाही नाही. आता कसं होतं सर, एखाद्या वेळेस बाहेरची शेळी आणली, तिला जर काही रोग असलं तर ह्या माग मूळचं जनावरच्या त्याच्या जर समजा कोणाला खुरकूत येतं तर ती लस आपल्याकडे लागली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आत्तापर्यंत मी बकऱ्याला समजा इंजेक्शनचं आम्हाला काम पडतच नाही सर, सरासरी नॅचरली.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तर त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्याच्या बकऱ्या आणत पण नाही आणि त्यांना आणून देत पण नाही.
हैदराबादीचा एक फेमस ब्रीडर होता गब्बर, तर गब्बरचा पण बच्चा तुमच्याकडे, तर त्याच्याविषयी तुम्ही काय सांगणार?
हां
नाही, ठीक ठीक.
सर, हा गब्बर आहे बघा, गब्बरचा बच्चा हा आहे.
नाही. हम्म, हम्म.
आम्ही आमचा एक मित्र होता, तर मी आणि भालेराव मामा त्याच्याकडे गेलतो सहज.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तर असं छोटे बच्चे होते, बारीक बारीक बच्चे होते, तर ते आम्हाला पसंत पडले नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यामधली ती एक पाट होती ही, तर ही पाट आम्हाला पसंत पडली होती.
हम्म, हम्म.
पण मामा म्हणे हे पाट घेऊन टाका. मामाला सांगितलं, मामा एक काम करा म्हणलं, आपण दोघं घेऊन टाकू म्हणलं.
अच्छा.
म्हणजे हा एकदम ढेबरा होता, बारीक बच्चा होता, पण म्हणजे कामाचा नव्हता. पण आता एवढं कामात आलेलं आहे ते का ते आम्हाला आणून सनी मग त्याच्यापासून उत्पन्न एकदम चांगलं झालेलं आहे.
हां हां.
आणि त्याचीच ब्रीड आता हे जी आहे गब्बरचीच ब्रीड चालू आहे सध्या.
अच्छा, म्हणजे जर तुमच्याकडे जर गब्बर लाईनचे जर पुढं ब्रीडर ज्याला कोणाला जर घ्यायचा असेल गब्बर लाईन, तर गब्बर लाईनचे करणं तुमच्याकडं अवेलेबल पण आहे विक्रीसाठी.
हां आहे सर, अवेलेबल आहे सर आमच्याकडे. हो, अवेलेबल आहे ना.
तर खूप चांगलं आहे. जर कोणाला गरज असेल तर नक्की भेट देऊ शकता.
हां.
स्क्रीनवरती नंबर दिसत आहे हरणे साहेबांचा, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर आहे, तर त्यामुळे तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क साधू शकता. मधात थर्ड पार्टी कुणीही नाही.
नाही नाही.
आपल्या चॅनलवरती कधीच कधी कोणतं थर्ड पार्टीशिवाय किंवा आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन जाऊ हा प्रश्नच नाही आहे. तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता हरणे साहेबांना, हरणे साहेबांशी बोलू शकता. स्वतः येऊन बघा, फोनवरती व्यवहार करू नका. मी एकच सांगेल सर्वांसमोर, मी ते सांगतो की फोनवरती व्यवहार करू नका, या अगोदर बघा, आवडलं तर पुढच्या गोष्टी करा. तर हरणे साहेब, हा जो आपला गब्बरचा बच्चा आहे, तर हा याचं वय किती सध्या?
आता सर हा दीड वर्षाचा झालेला आहे.
1.5 वर्षाचा झालेला आहे. आणि आता की 2 दात आहे का?
आता सर हा 2 ते 4 दात आहे सर त्या.
अच्छा, का म्हणजे का आता सध्या अशात बघितले नाही, 4 दात झाले की नाही?
हां हां, 4 दात झालेले आहे सर ते.
अच्छा, झालेलं आहे का?
हां, 1.5 ते 2 वर्षाच्या आत आहे ते.
ओके. आणि मग आपल्याकडे फक्त गब्बरचीच ब्रीड राहते का ऑदर पण दुसरे पण ब्रीडर?
सर सध्या तर आपल्याकडे गब्बरचीच ब्रीड आहे, काऊन की मार्केटमध्ये गब्बरची ब्रीड चालणार आहे आणि त्याच्यावर आम्ही हे दिसतं सर तुम्हाला शॉर्ट कानमध्ये, पण याची लेन्स बच्चांची लय भारी आहे, क्वालिटी लय भारी आहे सर.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, ओके.
हां,
आणि याच्या व्यतिरिक्त मग दुसरे ब्रीडर कोणते आहे का आपल्याकडं?
सध्या ब्रीडर तर दुसरा नाही आहे.
हम्म, हम्म.
हे एक आम्ही आणला होता आमच्या मित्राकडून, एक आपला दिल्ली गेट आहे ना, तर दिल्ली गेटपासून आणला होता मी एक आणि एक ती पाट.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर हे जॉन्टी जी नसल आहे सर, ते पण एक फेमस आहे.
हम्म. ओके.
तर हे जॉन्टीची नसल आहे सर. तर याची अजून काही आम्ही ब्रीड तयार केलेली नाही आहे.
अच्छा, अजून हा सुरू केला नाही, लागवडीला चालू केलेला नाही.
आता समजा चालू झाले, एक बकरी लोड झालेली आहे त्याच्याकडून मामाची, पण मग तिचा अजून रिझल्ट बघितलेलं नाही आहे.
रिझल्ट बघितला नाही. अच्छा, तर हा किती दिवसाचा आहे?
हा सर, आता बघा, हा दोन दात आहे सर.
अच्छा, ओके ओके ओके.
हे बघा, याची हाईट पण भरपूर आहे.
खूप आहे हाईट, जबरदस्त आहे, चांगली आहे हाईट त्याच्या वयाच्या मानाने हाईट बघितलाच गब्बर सर, पण भरपूर असं वाटतं की याची गब्बर तर हा एवढा मोठा फेमस होता आणि याचे कान जर बघायला गेलं तर खूप शॉर्ट आहे.
हाईट मोजलेली नाही सर, पण हाईट चांगली आहे त्याची.
मित्रो, कधी कधी काय होतं, जेनेटिक्समध्ये पण प्रॉब्लेम येतो की ज्याच्यामुळे कान शॉर्ट होणं. पण याचा जर रिझल्ट तुम्ही बघितला, याचा जरी शॉर्ट लेंथमध्ये आलेला आहे, पण त्याचाच एक मुलगा यांच्याकडे सध्या रेडी होतोय तयार. तर तुम्ही याला जर बघितलं तर याचे कान आणि याचा जर रिझल्ट बघितला तर तुम्ही विचार करू शकता, बघू शकता 1 फुटापेक्षा बी जास्त मोठाले का 1.5-1.5 फुटापर्यंत याचे कान हे झालेले आहे. गब्बरचा नातू म्हटलं तरी चालतो, कारण की क्वालिटी एक नंबर आहे यांच्याकडे, रिझल्ट चांगले आहे. हा एक त्यांचा बच्चा आहे. त्याच्यानंतर छोटे जर एक करडं जर बघितले तर छोटे पण तुम्ही बघू शकता, क्वालिटी काय क्वालिटी आहे याची. तर हे जे रिझल्ट आहे ना, हे लवकर फक्त असे तुम्हाला ट्रेडिंगमध्ये भेटू शकत नाही. हे रिझल्ट तुम्हाला मिळतात फक्त आणि फक्त प्रॉपर शेळी पालकांकडेच असे रिझल्ट बघायला मिळतात. तर येऊन तुम्हाला जर कोणाला जर हैदराबादीमध्ये काम करायचं असेल, गब्बर लाईनच्या याच्यामध्ये जर कोणाला जर ब्रीडर लागत असेल तर ब्रीडर यांच्याकडे उपलब्ध आहे. चालू ब्रीडर पण आहे. फ्युचरमधले जर फ्युचरसाठी जर तुम्हाला छोटे करडं घ्यायचे असेल तर ते पण उपलब्ध होतात. आपण यांची मार्केटिंग करण्यासाठी आलेलो नाही आहे, पण अवेलेबल आहे म्हणून फक्त सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण की आम्हाला त्यांनी जे काही ज्या गोष्टी सुरू केल्या, कशा केल्या, हेच तुम्हाला दाखवायचा एक प्रयत्न आहे. साहेब, आपलं जे शेळी पालनाचं चाऱ्याचं आहे, तर याचा चारा लागवडीचं तुमचं नियोजन कसं आहे?
हां हां.
किती क्षेत्रामध्ये चारा लावलेला आहे, कसं आहे?
आता इडं आमची 1 एकर जमीन आहे, तर 1 एकरामध्ये आम्ही 30 गुंठेमध्ये लसण घास लावलेले आहे सध्या.
हम्म, हम्म,
आणि बाकीचं जे आहे याच्यात खाली जे आहे हे मक्का लावतो आम्ही याच्यात, काही कडोल टाकतो, मक्का तोडणं झाली की कडोल लावतो.
हम्म, ओके.
तर मग ते लसण घासाची आणि त्याची आम्ही कुट्टी करून टाकतो. पहिले आम्ही असंच टाकून द्यायचो, पण त्याच्यामध्ये काय होत होतं, चारा वेस्टेज जात होतं.
हम्म, हम्म.
मग ते वेस्टेज गव्हांमध्ये जर टाकलं तर ते बकऱ्या काय करतात, खायच्या टायमाला अर्धा चारा खाली पाडून टाकतात. मग खाली पाडल्यामुळं काय होतं, चारा नाही चारा फेकल्या जातं आपलं. मग त्याच्या उगान आम्ही नियोजन केलं का आपण कुट्टी मशीन आपल्याकडं होती, पहिले म्हशी होती ना आपल्याकडं, तर कुट्टी मशीन होती, तर मग त्याच्यावर आपण चारा कटिंग करणं, लसण घासाची हे कुट्टी आणि ज्वारी चाऱ्याची कुट्टी सोबत करतो आम्ही एक मिक्सिंगमध्ये.
हम्म, हम्म. म्हणजे ज्वारीचा चारा जो आहे तो सुका आहे की हिरवा आहे?
ते सुक्का जरी असला आणि वल्ला जरी असला तरी मिक्सिंग करून आम्ही त्याची कुट्टी करतो.
हिरवा म्हणजे मेथी घास आणि ज्वारीचा समजा सुका चारा, सुका आणि ओल्याचा दोन्हीचं मिक्सर करूनच तुम्ही टाकताय.
हो, दोन्ही मिक्सिंग. हो हो हो.
पण जे मेथी घास तुम्ही सांगितलं की एक एकरामधून जवळपास 30 गुंठे, तर जास्त एवढा मोठा चारा जर 75% फक्त मेथी घासाच्या भरोश्यावरती शेळीपालन यशस्वी होतं का?
नाही नाही, याच्यावर नाही होत नाही. हे गरम गवत असतंय, हे तर लागतंच, पण म्हणजे कसं आहे, याच्यासाठी सपोर्ट आहे दुसरा पण चारा लागतो.
हम्म, हम्म, दुसरा चारा.
तर आम्ही त्याच्यासाठी तुरीचं भूस येतं ना, तुरीचं भूस पण आम्ही स्टॉक करून ठेवतो, जसं जसं भेटलं त्या हिशोबानं.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग आपण चुनी, भुसा, खल्ली ते थोडी थोडी आपण हो, चालू असतं.
ते पण चालू असतं समजा आपलं. ओके. आणि एक मला विचारायचं आहे की याच्यामध्ये जे ज्यावेळेस शेळीपालन तुम्ही सुरू केलं होतं, 15 वर्ष झाले, आज 15 वर्षाचा अनुभव तुमच्या पाठीशी आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला अशा अडचणी काय, सुरुवातीला काही अडचणी आल्या होत्या का, की हे मार्गदर्शन कसं झालं की बाबा आपण याच्यामध्ये उतरलं पाहिजे शेळीपालनामध्ये?
हां. अडचण म्हणजे पहिले आम्ही गावरानमध्ये काम करत होतो ना, त्या टायमाला अडचणचं काही आम्हाला आली नाही, म्हणजे त्याच्या काही अनुभवच नव्हता एवढं काही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता शेतकऱ्याकडे कसे गावरान बकऱ्या असतात आणि त्यानुसारमध्ये मी थोडं बाहेर फिरायला लागलो.
हम्म, हम्म. अच्छा.
फिरता फिरता मग काय झालं, आमचं भालेराव म्हणून एक मामा आहे, ते त्यांच्याशी माझं कॉन्टॅक्ट झालं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्यांच्याकडे पण एक अशी म्हणजे हैदराबादीमध्ये ब्रीडमध्ये शेळी होती त्यांच्याकडं, ती बघितली आम्ही.
हम्म, हम्म.
मग त्यांच्याकडून आम्ही थोडं बोलणं केलं, हे बीट तुम्ही करा म्हणे, मग हे बीट केली तर तुमचा फायदा आहे म्हणे.
अच्छा. ओके.
यार मामा काय फायदा आहे त्याच्यात? तर म्हणलं यार ते म्हणे जिडं आपल्याला हे बच्चू 2-5 हजार जातं, हे बच्चे कमीत कमी 15-20 हजारपासून स्टार्ट होतं म्हणे, तर त्याचा फायदा हे आहे म्हणे.
ओके.
मग त्याच्या आम्ही मग हैदराबादीमध्ये काम करायची स्टार्ट केली.
हैदराबादमध्ये, कारण की बाकीच्या शेळ्यांपेक्षा थोडं आपल्या गावरान शेळ्यापेक्षा सांभाळायला सेम त्याच्यासारखंच, पण पैसा जास्त, थोडा दोन पैसे एक्स्ट्रा मिळतात.
सेम आहे, इन्व्हेस्टमेंट जास्त होती बा.
हा, इन्व्हेस्ट बी जास्त होती, पण येणारा पैसा पण थोडा वाढून येतो.
हां, ते पण वाढून येतं. हां.
साहेबांची आपण मुलाखतीमध्ये बघितलंय की त्यांची ब्रीड, त्यांनी का गावरानवरनं हैदराबादीकडे हे झाले, त्यांचं चारा व्यवस्थापनाचं आपण तुम्ही बघितलं की चारा व्यवस्थापन बेसिक आहे, कसल्याही प्रकारचं असं वेगळं काही त्यांनी केलेलं नाही, जसं नॅचरली गावरान शेळ्यांना करतो आपण त्याच पद्धतीनं केलेलं आहे. पण यांचा खासियत म्हणजे खास करून ज्या पद्धतीनं आपण बघतोय की सर्वजण करतात, पण चांगल्या ब्लड लाईनचे, चांगल्या ब्रीडिंगचे नर सांभाळणं खूप कठीण जातं, ते त्यांनी करून दाखवलं. चांगल्या क्वालिटीचे जे नर आहे, दोन ब्रीडर त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीचे आहे आणि त्यांच्यापैकी एक चालू आहे, एक आता चालू होतोय, तर हे खूप चांगलं आहे. भविष्यात चांगल्या प्रकारची नसल यांच्याकडनं भेटेल अशी अपेक्षा आम्ही ठेवू शकतो. आणि ह्या मुलाखतीला आज इथं संपवतो, कारण की जास्त वेळ घेणं तुमचाही हे नाही आणि खूप लांब करणं बी काही जास्त याचं नाही, फायद्याचं नाही. तर इथंच थांबूया, भेटूया लवकरच पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.